बावीस जुलै रोजी झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे आलेल्या महापुरात जळगाव जामोद संग्रामपूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांची शेती खरडून गेली आहे या खरडून गेलेल्या शेतीचा अजूनही योग्य तो मोबदला शासनाच्याकडून मिळालेला नाही त्यामुळे संतप्त झालेल्या निंभोरा बुद्रुक गावच्या शेतकऱ्यांनी सव्वीस डिसेंबरपासून जळगाव जामोद तहसील कार्यालयासमोर अन्न त्याग आंदोलन सुरू केलं आहे या अतिवृष्टी व ढगसदृश्य पावसाने तालुक्यातील नदी काठावरील शेतकऱ्यांचे शंभर टक्के नुकसान झाले जमिनी खरडून गेल्या आहेत सरकारच्या वतीने विविध सर्वे पंचनामे करण्यात आले पंचनामे व सर्वे झालेल्या बऱ्याच शेतकऱ्यांना शासनाशी सानुग्रह मदत सुद्धा मिळाली आहे परंतु तलाठ्यांकडून चुकीचा सर्व्हे केल्याने खरे लाभार्थी या लाभापासून वंचित राहिले असून काही शेतकऱ्यांना याचा अतिरिक्त फायदा देण्यात आल्याचे आंदोलनकर्त्यांच्या वतीने सांगण्यात येत आहे दरम्यान ज्यांची शेती खरडून गेली ज्यांचे शंभर टक्के नुकसान झाले ज्यांच्या जमिनी नदीकाठी आहेत व ज्यांना योग्य तो मोबदला अद्यापही मिळाला नाही अशा निंबोरा बुद्रुक येथील वीस ते पंचवीस शेतकऱ्यांनी सव्वीस डिसेंबरपासून जळगाव तहसील कार्यालयासमोर अन्न त्याग आंदोलनाचा पवित्रा घेतला तर पर जोपर्यंत खरडून गेलेल्या शेतीचा योग्य मोबदला मिळणार नाही तोपर्यंत हे अन्न त्याग आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे आंदोलनकर्त्यांनी बोलताना सांगितले आहे न्यूज मराठीकरिता रवींद्र जळगाव निंभोरा बुज्रुक बावीस बावीस सात दोन हजार तेवीस अतिवृष्टीमुळे महापुरामुळे आमच्या शेती खरडून गेली शेतीमधील सुपीकता माती सगळं खरडून गेलं पण यांनी आमचं नाव खरडूनच्या यादीत न टाकता पीक खरडूनच्या यादीत टाकलं आता सहा महिने झाले आणि आता आम्ही केवायसीला गेलो तर आम्हाला दिसलं की ते पिकाच्या यादीत आहे आता तोपर्यंत आम्ही शेतीला खर्च लावून बसलो आणि आता म्हणतात की सर्वे करायला चाला म्हणजे सहा महिने झाल्यावर हे परत सर्वे करतात म्हणजे या शेतकऱ्यांना काय करायचं अगोदर खर्च लावायचा उकळून काढायचं का डबल जे शेती जशी पहिले खरडून गेली तशी कशी दाखवा आता अगोदर अगोदरचे पंचनामे झाले होते त्याच्या पंचनाम्यावर तुमचं क्षेत्रफळ किती दाखवून झालं अगोदरला पंचनामे झाले ते त्या पंचनाम्यावर क्षेत्रफळ त्यांना त्याच्या मनानं टाकलं म्हणजे आम्हाला तेवढं नॉलेज नव्हतं ते, ते म्हणत की याच्यावर जास्त क्षेत्रफळ टाकलं तर तुमचं हे पोट खराब मध्ये मग त्या अनुषंगाने आम्ही ते पोट खराब नाही येऊ म्हणून सातबाऱ्यावरच राहो म्हणून ते त्याला कमी सांगलं पण त्यांना आम्हाला माहित नाही की याच्यात राजकारणच आहे म्हणजे त्यांना पूर्ण आमच्यावर राजकारण सारखंच एक हे केलं पंचनामा करणारे तलाठी किंवा अधिकारी कोण होते तलाठी होते सोळंके पांडेबा आणि गणेश देशमुख ग्रामसेवक होते